नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं MPSC PYQ notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नाही का एक महत्त्वाचा आणि येणाऱ्या Combineसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणारा टॉपिक ते म्हणजे math अँड रिझनिंगमधला काळ आणि काम या टॉपिकवरचे आयोगानं आतापर्यंत MPSCले म्हणजे Rajyaseva असो, टेक्निकल असिस्टंट असो किंवा Combineचे परीक्षा असो, प्री मेन्स याला जेवढे प्रश्न विचारले नाही या टॉपिकवर तेवढे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे येणाऱ्या Combineसाठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक ठरणार आहे, कारण त्याच्यावर तेच प्रश्न येत असतात, फक्त संख्या बदलून येतात. त्या कारणामुळं हे व्यवस्थित आपण आजचे लेक्चर करू, कारण याच्यामुळं आपल्याला मार्क आपला फिक्स होऊ शकते. तर बघा, पहिला प्रश्न काय होता, 20 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 15 दिवसात संपवतात म्हणते, पूर्ण करतात. तर तेच काम 15 मजूर रोज 8 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील म्हणते. तर आपण नाही का हे संख्या जशाल तशा मांडू, म्हणजे आपण सूत्राचा वापर नाही करू, तर डायरेक्ट प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपला time कमीत कमी वेळेत आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न सुटले पाहिजेत. बघा काय होता प्रश्न वाचा, 20 मजूर रोज 6 तास काम करून, रोज 6 तास काम करून 15 दिवसात पूर्ण करतात म्हणते, इथं 15 आणि तेच काम म्हणते, तेच काम म्हणजे बरोबरचं चिन्ह द्यायचं किंवा भागाकारात लिहायचं. तर बघा तेच काम नाही का, 15 मजूर 8 तास काम करून किती दिवसात संपवतात असा प्रश्न आहे. तर बघा हे साधा सोपा सिंपल प्रश्न आहे, आपल्याला असे प्रश्न विचारले जाते. गट क पूर्व परीक्षा 2018 आलेला प्रश्न आहे. तर इथं नाही का सरळ सरळ काटकूट करण्याचं काम करायचं. जसं की बघा इथं काय काय कटते, तर 15 15 गेले, त्याच्यानंतर नाही का 4 4 2 8, 4 5 20, उरलं काय इथं बे एक बे, बे त्रिक 6, 15 उत्तर आले पाहिजे याचं. तर 15 दिवसात नाही का तेच काम पूर्ण करतील असं आपण इथं सांगू शकतो. त्याच्यानंतर नाही का आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता दुसरा प्रश्न बघा काय होता, 7 व्यक्ती रोज 9 तासाप्रमाणे काम करीत असल्यास एक काम 64 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 6 व्यक्ती रोज 7 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतात म्हणते, करतात म्हणते. तर हे साधा सिंपल आणि असाच क्वेश्चन होता, कधी आलता पहा, टॅक्स असिस्टंट 2019 आलेला आहे मुख्य परीक्षेले, म्हणून नाही का हे महत्त्वाचे प्रश्न आहे सगळे आपण इथं म्हणजे आयोगाचेच घेणार आहोत, त्यामुळं व्यवस्थित बघा. तर बघा काय होता, 7 व्यक्ती 9 तासाप्रमाणे काम करीत असल्यास एक काम 64 दिवसात पूर्ण करतात म्हणते, 64 दिवसात पूर्ण करतात. तेच काम 6 व्यक्ती रोज 7 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतात म्हणते, किती दिवसात पूर्ण करतात म्हणते असं आपल्याला विचारलेलं आहे. तर इथे सुद्धा आपल्याला काटाचंच काम आहे, काटकूट करा पहिले सर्वात आधी. तर बघा काय ना काय कशाला कशाने भाग जाते, 7 7 तर गेले, त्याच्यानंतर 6 6च्या पाड्यात इथं बघा 3 3 2 6, 3 3 9, त्याच्यानंतर 32 2 64, इथं 32 येते समजा. तर त्याच्यानंतर नाही का याचा सरळ सरळ गुणाकार करून टाका, 3 2 6, 3 3 9, तर 96 दिवस नाही का, म्हणजे 96 दिवसात ते पूर्ण करतील असं आपल्याला सांगू शकतो आपण. तर हे क्वेश्चन सुद्धा असाच होता, फक्त संख्या मोठी होती, बाकी काहीच नव्हतं. तर हे सुद्धा आपल्याला म्हणजे सेकंदात सॉल्व्ह होऊ शकते, तर याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, म्हणून हे आपण आयोगाचे प्रश्न घेत आहोत. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता, शेतातील तण काढण्यासाठी 5 मजुरांना 12 दिवस लागतात म्हणते, तेच काम करण्यासाठी 15 मजुरांना किती दिवस लागतात म्हणते. तर हे असाच क्वेश्चन आहे, साधा सोपा. तर बघा हे कसा सोडवायचा, 5 मजुरांना 12 दिवस लागतात आणि तेच काम नाही का 15 मजुरांना किती दिवस लागतात, असं सरळ सरळ काढून टाकायचं आणि इच्छा इथं संपून टाकायचा त्याचा विषय. तर 5 1 5, 5 3 15, 3 1 3, 3 चूक 12, उरलं 4 दिवस. सरळ सरळ 4 दिवस याचं उत्तर आले पाहिजे. त्याच्यानंतर आपण सरळ नेक्स्ट क्वेश्चन बघू. पहिले आपण सोपे सोपे क्वेश्चन घेतले. हे कधी आलता तर गट ब 2020 ला आलता पूर्व परीक्षा. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, गट क पूर्व परीक्षा 2022 ला आलेला आहे क्वेश्चन. जर एक काम 10 माणसे दर दिवशी 2 तास याप्रमाणे 5 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 2 माणसे दिवसातून 5 तास करतील तर त्यांना किती दिवस लागतात असा प्रश्न होता. तर आपण सर्वात आधी नाही का संख्या मांडून घेऊ. जर एक काम 10 माणसे दर दिवशी, 10 माणसे दर दिवशी 2 तास याप्रमाणे 5 दिवसात पूर्ण करतात म्हणते, इथं 5, तर तेच काम 2 माणसे दिवसातून 5 तास काम करत असतील तर किती दिवस लागतात म्हणजे दिवस आपल्याला दिवस विचारलेला आहे. आपण इथं फॉर्म्युले गिरमुले काहीच नाही वापरत आहोत, सरळ सरळ काढण्याचा प्रयत्न करत आहोत. तर याला काटकूट करण्याचा प्रयत्न करा. बघा काय काय कटते, 5 5 गेले, 2 2 गेले, उरले किती 10 दिवस. सरळ आन्सर आलं. तर असे आपण हे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. आपण याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन काय होता, 16 कामगारांना 100 साड्या विणायला 21 दिवस लागतात, तर 200 साड्या विणायला साड्या 12 दिवसात विणायला किती कामगार लागतील म्हणते. तर आपल्याला इथं कामगाराची संख्या विचारलेली आहे, 200 साड्या विणायला किती कामगार लागतील असं विचारलेलं आहे. जे आपल्याला भांडे, साड्या किंवा खेळणी असं बनवायला लावते ना, तर त्याचं उत्तर म्हणजे ते सगळ्यात खाली येत असते. तर आपण इथं संख्या मांडू पहिले. बघा 16 कामगारांना 100 साड्या विणायला 21 दिवस लागतात म्हणते. तर इथं पहिले आपण 16 घेऊ, गुन्हेला 21 घेऊ आणि 100 साड्या विचारलेल्या आहे आपल्याला 100. आणि त्याच्यानंतर इकडे दुसरं काय विचारलं सेंटेन्स आपल्याला, तर 200 साड्या विणायला म्हणजे 200 साड्या 12 दिवसात विणायला किती कामगार लागतील, म्हणजे कामगार विचारलेले आपल्याला. तर बघा 200 सरळ सरळ खाली घेऊन घ्या, काऊन की आपण हे खालीच घेत असतो, त्याच्यानंतर छेदात घेत असतो आपण. आणि कामगार विचारले तर कामगाराची संख्या आपल्याला काढायची आहे. त्याच्यानंतर नाही का इथे तिरपा तिरपा गुणाकार करणं गरजेचं असते. तर बघा हे 200 जाईन वर आणि हे 100 जाईन म्हणजे हे 12 जाईन खाली. तर हे कसं होईल, 16 गुणेला 21 गुणेला 200 भागेला 12 गुणेला 100 असं होईल. तर याच्यानंतर आपण भाग देऊ याले. तर बघा काय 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 ना जाते, 100 एक 100, 100 दोन्ही 200. बघा त्याच्यानंतर बे एक बे, बे सक 12, त्याच्यानंतर इथं 2 ना जाते, बे त्रिक 6, बे आठी 16, त्याच्यानंतर 3 एक 3, 3 7 21. त्याच्यानंतर याचा गुणाकार करून टाकू आपण, आठी साती किती होते 56. याचं उत्तर काय आलं पाहिजे मग 56 कामगार. हे प्रश्न असा सोडवायचा होता आपल्याला. तर हे कधी आलता होता, PSI पूर्व 2011 ला आलता. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघा काय होता प्रश्न. जर 14 मजूर रोज 6 तास काम करून 21 खेळणी बनवतात. बघा इथं खेळणीचा आला, मगाशी आपल्याला साड्याचा होता, तर हे सुद्धा तसाच प्रश्न आहे. जर 14 मजूर 6 तास काम करून 21 खेळणी बनवतात तर 8 मजूर रोज 7 तास काम करून किती खेळणी बनवतात. आपल्याला इथं खेळण्याची संख्या विचारलेली आहे. तर हे सुद्धा तसंच करायचं आहे, फक्त इथं आपल्याला म्हणजे वस्तूची संख्या विचारलेली आहे. तर बघा काय होता संख्या मांडू आपण. 14 मजूर रोज 6 तास काम करून 21 खेळणी बनवतात, म्हणजे जे खेळणी असते, भांडी असते ते आपल्याला खाली घ्यायचे आहे छेदात 21. त्याच्यानंतर दुसरं सेंटेन्स काय होतं, तर 8 मजूर रोज 7 तास काम करून किती खेळणी बनवतात, 8 गुणिले 7, हे असं होतं आणि छेदात किती येतात असं आपल्याला विचारलेलं आहे. त्याच्यानंतर नाही का याचा तिरपा गुणाकार करून टाकू आपण. सरळ सरळ हे दोन संख्या 8 गुणिला 7 हे खाली येऊन जाईल आणि हे क्वेश्चन मार्क इथे येईल समजा, हे मोडून टाकू आपण आता. त्याच्यानंतर आपल्याला याले भाग द्यायचा आहे 8 गुणिला 7. बघा काय काय ना काय ना भाग जाते, 7 1 7, 7 2 14, बे एक बे, बे चूक 8, त्याच्यानंतर बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 3 1 3, 3 7 21. त्याच्यानंतर कशानं भाग जाते का, काही राहिलं का, सगळं कटलं. तर 7 दोन्ही 14, 14 खेळणी, सरस खेळणी, इथं 14 खेळणी याचं उत्तर यायला पाहिजे होतं. तर कधी आलता प्रश्न आहे, टेक्निकल असिस्टंट मेन्स 2021 ला आलेला प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय होता, 400 माणसं एका दिवसात 9 तास काम करून त्या कामाचा 1/4 भाग 10 दिवसात पूर्ण करतात, तर दर दिवशी त्याच गतीने 8 तास काम करणारी किती अतिरिक्त माणसं उरलेले काम 20 दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न होता. तर बघा आपण इथं पहिले संख्या मांडून घेऊ. 400 माणसं एका दिवसात 9 तास काम करून, 400 माणसं एका दिवसात 9 तास काम करून त्या कामाचा 1/4 भाग, 1/4 भाग 10 दिवसात पूर्ण करतात, म्हणजे 10 दिवसात. त्याच्यानंतर काय विचारलं, तर दर दिवशी त्याच गतीने 8 तास काम करून, 8 तास काम करून करणारी किती अतिरिक्त माणसं विचारलेलं आहे. अतिरिक्त माणसं लक्षात ठेवा, अतिरिक्त माणसं याच्या खाली अंडरलाईन करून ठेवा, कारण इथं आपल्याला अतिरिक्त विचारलेलं आहे, ते नंतर समजणार तुम्हाला. उरलेले काम 20 दिवसात पूर्ण करतात म्हणते, 20 दिवसात पूर्ण करतील म्हणजे किती माणसं उरलेलं काम किती दिवसात पूर्ण करतील असं विचारलेलं आहे. बघा इथं 4 पैकी नाही का एक माणूस आहे इथं, म्हणून इथं नाही का काय येईल 3/4 येईल असं आपल्याला याच्यावरून गृहीत धरता येते. त्याच्यानंतर नाही का हे आपण सॉल्व्ह करू. बघा काय करता येते, तर हे 4 नाही का इथं जाईल आणि हे 4 इथं जाईल. बघा काय होते इक्वेशन आपलं, याचा नाही का तिरपा गुणाकार सुद्धा होते, 400 गुणिला 9 गुणिला 10 गुणिला 4 आणि हे 3 नाही का वरतं जाईल गुणिला 3 आणि इथचा 1 तिथं जाईल, म्हणजे एक गेला नाही तरी चालते, घेतला नाही तरी चालते. तर बघा तिथं काय येईल 8 गुणिला 20 गुणिला हे खालचा 4 वरी गेला म्हणजे 4 आणि याले आपण आता सॉल्व्ह करू. तर बघा कसं सॉल्व्ह करता येते आपल्याला याले. सर्वात आधी नाही का मोठी संख्या काढून टाका, जसं की बेदोनी 4, बेदोनी 4 म्हणजे 20 वर तर उरले, हे कटून गेले. त्याच्यानंतर 4 1 4, 4 5 20, त्याच्यानंतर 4 1 4, 4 2 8, त्याच्यानंतर बे 1 बे, बे पंच 10, उरलं काय तर बघा इथं उरलं 5 5 25, 9 गुणिला 3, 25 गुणिला 9 गुणिला 3. त्याच्यानंतर आपल्याला हे सॉल्व करायचं आहे. तर 25 त्रिक किती होते 75 आणि 75 गुणिला 9 याला जर केलं आपण सॉल्व, 9 5 45, 45 5, हातचे आले 4, 9 9 7 63, 63 आणि 4 किती होते तर 67. तर आपलं हे उत्तर या लागलं, परंतु इथं आपल्याला अतिरिक्त माणसं विचारलेले आहे, अतिरिक्त, त्याच्यामुळे नाही का इथं फसते बरेच जण. तर 675 पूर्ण माणसं किती होते, पहिले माणसं किती दिली होती आपल्याला 400, तर 675 मायनस 400 जर केलं तर किती उरते 275. हे उत्तर आले पाहिजे होतं त्याचं. बघा MPSC CSAT 2021 ला आलेला प्रश्न होता आणि बड्या प्रश्न होता, तर हे याचं पहिल्या नंबरचं उत्तर आले पाहिजे होतं. प्रश्न, नेहा एक काम 6 दिवसात पूर्ण करते आणि रेखा तेच काम 18 दिवसात पूर्ण करते. जर त्या दोघींनी एकत्र काम केले तर त्यांना ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतात म्हणते. तर आपण नाही का हे याच्यानुसार जाऊ, म्हणजे लसावीनुसार, लसावी जर काढला तर हे प्रश्न चांगला सुटते. तर बघा काय म्हणते, नेहा एक काम 6 दिवसात पूर्ण करते आणि रेखा तेच काम 18 दिवसात. 6 आणि 18चा आपण पहिले लसावी काढून घेऊ. 6 18 किती येते याचा लसावी 18 येते. सर्वात लहान संख्या पाहायची अशी की ज्यांना नाही का म्हणजे दोन्ही संख्येने भाग जाते. तर साइन त्रिक किती होते 18 आणि 18 1 18. त्याच्यानंतर समोरचं वाचू आपण सेंटेन्स काय येतं, जर त्या दोघींनी एकत्र काम केले तर त्यांना ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतात म्हणजे एकत्र काम विचारलेलं आहे आपल्याला. तर जे हे आहे ना नेहा, ही नेहा होय आणि दुसरी कोण आहे? रेखा, तर रेखा होय. तर नेहा काय करते तर एक काम नाही का म्हणजे 3 काम करते एका दिवसाले ते, आणि रेखा जी आहे ते एक काम करते एका दिवसाले. तर या दोघींनी मिळून जर दररोजचं काम पाहिलं तर आपण त्यांनी दोघी मिळून नाही का 4 काम करते एका दिवसात. समजलं? तर आपल्याला विचारलं काय त्यांनी, त्यांनी ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतात, म्हणजे दोघींनी एकत्र मिळून काम केलं तर किती दिवस लागतात. एकूण काम किती आहे? 18 दिवस. तर आपल्याला नाही का सरळ सरळ इथं 18 4 भागून द्यायचं, कारण हे दोघींचं काम किती आहे? 4. तर 18 भागेला जर 4 केला आपण तर किती येते? 4 चूक 16 आणि उरले 2 म्हणजे 4 पंचे 20, 4.5 येते. 4 1 4, 4 चूक 16, उरले 2 म्हणजे 20, इथं पॉईंट दिला 4 पंच 20, इथं 4.5 उत्तर यायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. STI पूर्व 2011 आलेला प्रश्न आहे. जे काम राजू 60 दिवसात करतो तेच काम संजू 40 दिवसात करतो, तर ते दोघे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील म्हणते. आपल्याला असं विचारलं, हे सुद्धा आपण लसावीनुसार जाऊ. तर बघा राजू किती दिवसात करतो म्हणते? 60 दिवसात आणि संजू 40 दिवसात. तर याचा दोघाचा लसावी काढायचा आपल्याला, सरळ सरळ छोट्या संख्येनं भागून द्यायचं, म्हणजे गुणाकार करायचा. 6 चूक 24 येते आणि नाही साईन दोन्ही 12 येते आणि 4 त्रिक 12 येते, म्हणजे आपल्याला लहानात लहान संख्या पाहायची आहे ना, तर त्यामुळं इथं 120 आले पाहिजे याचा दोघाचा लसावी. तर साईन दोन्ही 12 म्हणजे इथं 2 आणि 4 त्रिक 12 म्हणजे इथं 3. तर हे आपण याचा पहिले लसावी काढला. तर ते दोघे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील म्हणते, दोघांनी मिळून विचारलेलं आहे आपल्याला. यांचा दोघांचं काम किती आहे तर 5 आहे मिळून, कारण जे राजू आहे ना, राजू आणि हे संजू, तर संजू नाही का, राजू काय करते तर एक दिवसाला नाही का 2 काम करते आणि संजू नाही का दिवसाला 3 काम करते आणि दोघांचं मिळून नाही का 5 काम एका दिवसाचं होते असं आपण सांगू शकतो. त्याच्यानंतर नाही का आपल्याला विचारलं की या तेच काम किती दिवसात करतील म्हणते, दोघांना जर मिळून ते काम केलं तर किती दिवसात पूर्ण करतील. तर आपल्याला नाही का काय करायचं आहे, तर 120 आहे एकूण काम, ते 120 ला नाही का 5 न भागून टाकायचं, कारण आपल्याला दोघांचं काम विचारलेलं आहे. एका दिवसाला जर 5 काम होत असेल तर 120 काम नाही का किती दिवसात होते असं आपल्याला विचारलेलं आहे. तर 5 न जर भागला आपण येले, 5 दोन्ही 10, उरले 2, 5 चूक 20, तर 24 दिवसात पूर्ण करते. तर ऑप्शन नंबर 3 याचं उत्तर यायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता प्रश्न, जे काम संजू 45 दिवसात करतो तेच काम राजू 30 दिवसात करतो म्हणते, तर ते दोघे मिळून तेच काम किती दिवसात, म्हणजे दोघांचं मिळूनच विचारलेलं आहे इथं. सरळ सरळ आपण लसावी पद्धतीनं जाऊ.
संजू किती दिवसात करते तर 45 दिवसात आणि राजू किती दिवसात करते 30 दिवसात. यांचा दोघाचा लसावी जर काढला आपण तर 90 येते. 45ले जर 90 न भाग म्हणजे 90ले जर 45 न भाग दिला तर किती येते 2 आणि 30 न भाग दिला तर 3. तर आपल्याला यांच्या दोघांचं मिळून काम विचारलेलं आहे. तर संजू जे आहे ते एका दिवसात नाही का 2 काम करते आणि राजू नाही का 3 काम करते आणि दोघांना जर मिळून केलं तर 5 काम होते एका दिवसात, असं लक्षात ठेवू शकतो आपण. त्याच्यानंतर आपल्याला विचारलं की या दोघांनी मिळून जर काम केलं तर किती दिवसात पूर्ण होते. तर बघा आपण काय करायचं, एकूण जे काम आहे 90 दिले नाही का या दोघांच्या कामानं भागून टाकायचं. 5 1 5 उरले 4, 5 5 8 40, 18 दिवस. तर याचं उत्तर यायला पाहिजे 18 दिवसात नाही का ते काम दोघं जण पूर्ण करतील. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू, कधी आलं हे तर टेक्निकल असिस्टंट 2021 ला आलं. पवन एक काम पूर्ण करण्यास 12 दिवस लावतो तर तेच काम जीवन 6 दिवसात पूर्ण करतो, तर मग दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील म्हणते. तर बघा आपल्याला दोघांचं काम मिळूनच विचारलेलं आहे. इथं सुद्धा आपल्याला हे प्रश्न रिपीट रिपीट झालेले आहे, परंतु हे PYQ असल्या कारणाने मी घेण्याचा प्रयत्न करत आहोत. <clears throat> पवन एक काम पूर्ण करण्यास 12 दिवस लावतो आणि जीवन नाही का 6 दिवस पूर्ण करतो म्हणते. याचा दोघाचा लसावी जर काढला आपण तर 12 येते, सर्वांनाच माहित आहे. तर याले जर भागला आपण इथं 1 येते आणि इथं 2 आणि दोघांचं मिळून 3 काम, आणि 12ला जर 3 न भागला आपण 3 1 3, 3 चूक 12, तर 4 दिवस असं आपण सांगू शकतो. तर 4 दिवसात नाही का हे काम पूर्ण होते. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. विश्व जे काम 8 दिवसात करतो तेच काम करायला सृष्टीला 10 दिवस लागतात मध्ये. त्याच्यानंतर नाही का जर दोघे मिळून ते काम करत असतील तर ते काम पूर्ण करण्यास किती वेळ लागतो मध्ये. म्हणजे आपल्याला इथं सुद्धा दोघांचाच काम विचारलेला आहे. तर बघा विश्व नाही का 8 दिवसात करतो, विश्व 8 दिवसात एक काम करतो. त्याच्यानंतर दुसरा कोण आहे तर सृष्टी, सृष्टी आहे दुसरी, तर सृष्टीला नाही का 10 दिवस लागते. यांचा दोघाचा जर आपण लसावी काढला तर 8 पंचे 40, 10 चूक 40, तर 40 येते. 8 पंचे 40, 10 चूक 40. आपल्याला दोघांचं मिळून विचारलेलं आहे म्हणून आपल्याला इथं काय सांगता येते तर दोघांनी मिळून 9 काम करतात. म्हणजे जे विश्व आहे ते 5 काम करतो एका दिवसात आणि सृष्टी नाही का 4 काम करते. दोघं मिळून किती करते तर 9 करते. तर आपण जर येले नाही का 9 न सरळ सरळ भाग दिला 40ले तर बघा काय ते एकूण काम आहे त्याच्यामुळं याले भाग द्या लागते.
बघा काय आहे ते, 9 1 9, 9 चूक 36, इथं 4 येते, उरले किती, आपण 9 न भागलं म्हणून 9 1 9, 9 चूक 36 आणि उरले किती 36, 40 मधले तर 4. याचं उत्तर आले पाहिजे 4 पूर्ण 4 4/9 असे आले पाहिजे. तर ऑप्शन नंबर 4 नंबरचा ऑप्शन आहे. बघा कधी आलता, ASO mains 2020 ला आलता हा प्रश्न. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. हा प्रश्न, ए आणि बी एक काम एकत्रितपणे 15 दिवसात पूर्ण करतात म्हणते. आपल्याला इथं एकत्रितपणे विचारलेलं आहे, विचारलं म्हणजे सांगितलेलं आहे. ए आणि बी एक काम एकत्रितपणे 15 दिवसात पूर्ण करतात, बी एकटा तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो, तर ए एकटा तेच काम किती दिवसात, म्हणजे आपल्याला एका व्यक्तीचं विचारलेलं आहे आता. तर इथं सुद्धा आपण लसावीनं जाऊ. तर बघा ए बी एक काम एकत्रितपणे 15 दिवसात करते, म्हणजे ए आणि बी, ए प्लस बी एक काम नाही का 15 दिवसात पूर्ण करते. आणि त्याच्यानंतर आपल्याला कोणाचं दिलं तर बी एकटा तेच काम नाही का 20 दिवसात पूर्ण करते म्हणते. आता इथं बी घेऊन घेऊ आपण, बी नाही का 20 दिवसात पूर्ण करते. तर यांचा दोघांचा जर आपण लसावी काढला 15 आणि 20चा तर किती येते, तर 60 येते. बघा 15 चूक 60, 20 त्रिक 60. तर त्याच्यानंतर आपण वाचू, तर ए एकटा तेच काम किती दिवसात पूर्ण करते म्हणते, म्हणजे आपल्याला एच विचारलेलं आहे. तर बी आणि ए नी किती दिवस काम केलं ते पहिले पाहून घ्या. 15 दिवसात पूर्ण करते, बी हा एकटा तेच 20 दिवसात पूर्ण करतो, तर एकटा ए किती दिवसात पूर्ण करतो म्हणते. तर आपल्याला ए आणि बी चं विचारलेलं आहे, तर ए आणि बी किती दिवसात करत आहे एक काम, म्हणजे एका दिवसात 4 काम करत आहे आणि बी फक्त नाही का 3 काम करत आहे, म्हणजे बीचं काम आपल्याला भेटले इथं किती करते तर 3 काम करते फक्त बी, आणि दोघं किती करत आहे 4, म्हणजे याचा दोघातला फरक घ्यायला लागेल आपल्याला, ते राहील एचं काम ते किती आहे 1, आणि एकूण काम किती आहे 60. आणि जर आपण याला भागलं 1 न तर 60 भागिले 1 तर याचं उत्तर येते 60च, म्हणजे एकट्या एले नाही का 60 दिवस लागते असं आपण सांगू शकतो. एकटा ए ते काम 60 दिवसात पूर्ण करते. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा MPSC CSAT 2022 ला आलेला आहे. ए आणि बी एक काम अनुक्रमे 15 आणि 10 दिवसामध्ये पूर्ण करतात. ए आणि बी अनुक्रमे विचारलेला आहे, म्हणजे ए 15 दिवसात पूर्ण करतो आणि बी नाही का 10 दिवसात पूर्ण करतो. दोघांनी एकत्र काम करण्यास सुरुवात केली, परंतु 2 दिवसानंतर बी ला काम सोडावे लागले म्हणते, म्हणजे नंतर एकटा एच उरला होता असं समजू शकतो आपण त्याच्यावरून, आणि उरलेले काम ए ने पूर्ण केले. हे काम किती दिवसामध्ये पूर्ण झाले असेल म्हणते, म्हणजे आपल्याला एकूण दिवस विचारलेला आहे किती दिवसात पूर्ण झालेलं आहे ते काम. तर बघा आपण काय पहिले संख्या मांडून घेऊ. ए आणि बी एक काम अनुक्रमे 15 आणि 10 दिवसात पूर्ण करते म्हणते.
ए किती दिवसात करते तर 15 आणि बी 10 दिवसात. यांचा जर आपण लसावी काढला तर 30, 15 दोन्ही 30, 10 त्रिक 30. तर त्याच्यानंतर आपल्याला विचारलं या दोघांनी एकत्र काम करण्यास सुरुवात केली परंतु 2 दिवसानंतर विचारलेलं आहे. 2 दिवसानंतर म्हणजे 2 दिवस नाही का यांनी सोबत होते, 2 दिवसाचं काम यांनी सोबत केलं. तर यांचं एकत्र काम एका दिवसाचं किती होतं तर 5 आणि 2 दिवस सोबत होते म्हणून 2 दिवसाचं काम 5 दोन्ही 10 काम झालेलं आहे ऑलरेडी असं आपण सांगू शकतो तिथं. त्याच्यानंतर विचारलं यांनी बीला 2 दिवसानंतर काम सोडावे लागले आणि उरलेले काम एने पूर्ण केले, हे काम किती दिवसामध्ये पूर्ण झाले म्हणते असं विचारलेलं आहे आपल्याला. तर एकूण तर काम 30 होतं, 30 पैकी नाही का 10 दोघांनी पूर्ण केलं 2 दिवसात, त्याच्यामुळं 10 तर गेले याच्यामधून आणि उरलं काम 20 आणि ते करा लागते कोणाले एले. याचं काम किती आहे एका दिवसाचं 2 आहे, तर 20 भागिले 2 जर केलं आपण किती होते उत्तर तर 10 येते, 10 दिवस. हे काम किती दिवसामध्ये पूर्ण झाले असं विचारलेलं आहे, किती दिवसामध्ये पूर्ण झालेले आहे. तर आपल्याला इथं 10 दिवस तर फक्त एचं काम आहे, हे फक्त एचं, आणि एकूण दोघांचं काम किती दिवसात पूर्ण झालं तर 12 दिवसात असं आपण सांगू शकतो, कारण हे 2 दिवस आपण पकडले नाही ना, तर हे दोघं 2 दिवस सोबत होते त्या कारणामुळे हे 2 आणि हे 10 एकूण 12 दिवसात पूर्ण झाले हे काम. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता प्रश्न. अमी एक काम 24 दिवसात पूर्ण करते, बाला ते काम 9 दिवसात पूर्ण करते आणि कला तेच काम 12 दिवसात पूर्ण करते. बाला व कला यांनी कामाला सुरुवात केली परंतु 3 दिवसानंतर त्या दोघीही कामाला आल्याच नाही म्हणते. त्याच्यानंतर त्यामुळे उरलेले काम अमीने एकटीने केले तर तिला ते उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागले म्हणते. तर आपल्याला नाही का इथं तिघ जण 3 व्यक्ती दिलेले आहे, तर आपण ते मांडून घेऊ, पहिले लसावी काढून घेऊ आपण त्याचा. तर बघा अमी एक काम 24 दिवसात पूर्ण करते, कोण अमी 24 दिवस लागते आम्ही एक काम पूर्ण करण्यासाठी. बाला ते काम नाही का 9 दिवसात करते, बाला 9 दिवसात करते. आणि शेवटची कोण येते तिसरी तर कला, कलाला 12 दिवस लागते म्हणते, कला 12 दिवस लागते. यांचा तिघाचा जर आपण लसावी काढला तर 24 त्रिक 72 येते, 9 9 8 72, 12 सकम 72 म्हणजे 72 याचा लसावी येते. 24 त्रिक 72, 9 8 72, 12 सकम 72. तर याचा लसावी आपण 12 म्हणजे 72 सांगू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला विचारलं काय, या तिघांनी नाही का कामाला सुरुवात तर केली ती म्हणते, परंतु 3 दिवसानंतर त्या दोघींनी कामाला आल्याच नाही म्हणते. कोण कोण नाही आल्या तर दोघी नाही आल्या, अमीने एकट्यानं केलं म्हणते. म्हणजे आपल्याला 3 दिवसापर्यंतचं तर काम काढावं लागेल पहिले इथं. तर बघा या तिघांचं काम हे एकूण काम आहे. तर किती होते? 17 काम. हे 17 काम नाही का 3 दिवस यांनी कंटिन्यू केलं, म्हणजे तिघांनी सोबत केलं होतं. तर 17 त्रिक किती होते? 51. तर 51 काम नाही का पूर्ण झालं होतं. किती पैकी? तर 72 पैकी. 72 मायनस 51 जर आपण केलं तर उरते किती? 21. 21 काम उरलं होतं पूर्ण झाल्याच्या नंतर 21 उरलं. हे पूर्ण झालेलं आहे, हे पूर्ण झालं होतं आणि 21 उरलं होतं आणि ते अमीने एकटीनं केलं होतं. तर अमीचं काम किती आहे आपल्याला इथं सांगता येते. अमीचं किती होतं? तर एका दिवसात नाही का ती 3 काम करत होती, उरलं काम किती? 21. तर 21 नाही का आपण 3 भागून द्यायचं सरळ सरळ, 3 1 3, 3 7 21, म्हणजे याचं 7 आले पाहिजे उत्तर. तर 7 दिवस नाही का अमीले फक्त, म्हणजे एकटीले अमीले 7 दिवस लागले असं आपण सांगू शकतो. 7 दिवस याचं उत्तर 7 नंबर म्हणजे 7 आले पाहिजे, 2 नंबरचा ऑप्शन. त्याच्यानंतर असे काही महत्त्वाचे प्रश्न होते जे आपण काळ काम या टॉपिकवर जेवढे आले MPSC ला, टेक्निकलला किंवा Combine ग्रुप बी सी ला, तर ते सगळे प्रश्न नाही का इथं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अजून असाच आपण एक नवीन टॉपिक घेऊ, त्याचे पूर्ण PYQ घेऊ, ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच नाही का मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.